आशीर्वादित श्री गजानन महाराज भक्त विजय अध्याय पहिला. श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते. गकार गजाननाचा हा प्रथम वर्ण मंत्राचा, स्पर्श होता सद्भावनेचा प्रगटतो गजानन. नकार शुद्ध ज्ञानाचा, सूर्याग्नी हा प्रकाशाचा, तेने नाश अज्ञानाचा होई समस्त तत्काळ. गकार इति वर्णाचा अर्थ असे समुदायाचा, जागवा भाव मूळचा शरण जारे गजानना. नकार स्पर्श उत्पत्तीचा, उद्भव तिथूनी जीवांचा, त्या तेजोमय चैतन्याचा गर्भ जाणा सुजन हो. ग गरजे गणपतीचा, अधिपती हा गणांचा, उद्गाता हा ज्ञानाचा, मूळतत्व हाची असे. ना नकार मात्रा प्राणाची, उत्पत्ती जेथून विश्वाची, ओळख ठेवा ब्रह्माची, हेची सांगे अधिपती. तकार तमो गुणाचा, त्याग करा षडरिपूंचा, तेने उद्धार या जीवाचा होईल सांगे गर्जुनी. बो बकार बळवंत जाहला, तेने वाचा आली जीवाला, सामर्थ्य देई जिव्हेला, उगम शब्द ब्रह्माचा. ते तकार तो शेवटचा, हीच असे पूर्ण वाचा, होई नाश मायेचा या मंत्र उच्चाराने. नवाक्षरी हा मंत्र सत्य, जपेल जो अहोरात्र, तो पैल जाईल निश्चित या भवसागरातुनी. जय जय ब्रह्मांडाधीश स्वामी समर्थ गजानन महाराज की जय. अध्याय पहिला. जय जयाजी गजानना, कशी करावी तुमची साधना, हे नकळे माझिया मना, तुम्हीच द्यावी मजला मती. ओंकाराचे जे का मूळ, तेच तुझे खरे स्वरूप, नित्य ध्याती तिन्ही लोक, परी ना कळे.
कवनाला. उमेच्या पोटी जन्म घेऊन नाम धरिले गजानन, परी तू विश्वाचे जन्मस्थान मानिती तुझ ज्ञानयोगी. सिद्धिबुद्धीचा तू दाता, तूच देवा ज्ञान सविता, घाल नाहू मजसी आता त्या ज्ञानकिरणे दयानिधे. तुझ्या दारीचा याचक कधी न जाई विन्मुख, ऐसा या जगी सर्व देख तुझा बोलबाला गजानना. माझिया मनी झाली भावना, सेवावे श्री संतचरणा, करुणी त्याच्या कथा कवना ती पाहिजे पुरवली. पहिले वंदन तुझ्या पायी, करुणी स्तविले तुला पाही, हे गजानना माझे आई, प्रसन्न होई बा दातारा. दुसरे करुणी वंदन, धरितो विद्याधात्रीचे चरण, माझे मनोरथ पुरवून तोषवी माते ह्या बाळा. वंदन तिसरे तुझ गुरुराया, अभिवादन श्री दत्तात्रया, चित्त रमले तुझे पाया, वंदन तुम्हा पुन्हा पुन्हा. छाये परी श्री सद्गुरुनाथा, तुम्ही माझ्या पाठीशी असता, हा भरवसा माझिया चित्ता नित्य प्रचिती देतसे. आपुल्या चरणाचे नित्य स्मरण, श्रोत श्रासी जपला निर्गुण, पूजा अर्चा संध्या स्नान, भक्ती विन ते अर्थ असे. नवविधी भक्तीचे प्रकार नाना, त्यास स्मरण भक्ती श्रेष्ठना, क्षणोक्षणी जी दयाघना चित्ता जाग आणि तसे. मी तो आहे नाम मात्र, तुझ्या कृपेस झालो पात्र, आता न लावी अनुमात्र वेळ कार्यसी गुरुराया. श्री गजानन चरित्र गजानन विजय ग्रंथा दास गणूंनी गाईले अमित, आणि ही कितींनाई गाईले, तरीही वाटे माझ्या चित्ता पुन्हा गावी ही अमृतगाथा. पद्यरचना सुरस आता करुणी घेई गुरुराया. लोककल्याण लोकोद्धार करावया अवनीवर, तीन रूपे तीन अवतार धरले तना गुरुराया. ब्रह्मा शिर्डी गावात तुम्ही झालात साईनाथ, विष्णू रूप अक्कलकोटात स्वामी समर्थ तुम्हीच ना. तिसरे रूप जे का शिवाचे ते स्वामी शेगावीचे गजानन महाराज सर्वांचे लाडके ते कलियुगी.
ऐसी तीन रूप महीवर, धरुनी आलात एकच अवसर. परंतु जे का चतुर नर, त्यांनी ओळखले तुजसी रे. अक्कलकोट निवासी दयाधना, शेगावीच्या गजानना, शिर्डीच्या श्री साई नारायणा, त्रिवार वंदन तव चरणा. अवतार धरुनी ऐसा खासा, प्रकट झालास जगदीशा, शेगावीच्या श्री गणेशा, तुझीच कथा तू वदवी. शके 1800 ते खास, गजानन आले शेगावास. माद्य वद्य सप्तमीस स्वामी राज प्रकटले. खामगाव नामे तालुक्यात शेगाव ग्राम विख्यात. तेथे पातुरकरांचे वाड्यात ऋतू शांती होती मुलाची. ऋतुशांती निमित्त देखा उत्सव चालला बहुनिका. पंक्तींवर पंक्ती अनेका उठती सारख्या मंडपी. भोजनाच्या उष्ट्या पत्रावळी बाहेर टाकती चाकर मंडळी. त्या पारावर येऊन बैसली स्वारी योगीरायाची. पत्रावळी त्या शोधुनी शिते अन्नाची वेचुनी खाती सुखे आनंदानी अन्नपूर्ण ब्रह्मा जाण. कित्येक जाती येती तिथून, परी कुणीही न पाहे ढुंकून. सामान्य भिकारी समजून जाती आपुल्या कामाला. बंकटलाल कुणी न पाहे अन दामोदर, भाग्य त्यांचे अति थोर. ते दोघे करीती विचार, हा न कुणी सामान्य, हा भिकारी नव्हे खचित. उभय म्हणती आपसात, काही तरी हे अघटित, पुढे कृती पाहू चला. बंकट म्हणे यांची क्रांती, दृष्टी खिळली नासाग्रावरती, तेज पहा मुखावरती, अनुपम्य ते झळाळते. जरी हा असता भिकारी, फिरला असता दारोदारी, मागित अन्न घरोघरी, परी न केले ऐसे यांनी. कोणी तरी अवलिया खास, हा आहे निश्चित महापुरुष, तरी यासी होईल संतोष, ऐसे काही करू चला. विचार ऐसा मनी करोनी, सन्मुख गेले कर जोडूनी. हलके वदले मधुर वचनी, महाराज ऐसे का बसला? जरी असल्या सुक्षता लागली, भुग्रास अन्नाची पत्रावळी आणून देतो तत्काळी, क्षण एक आता थांबावे. ऐसे ऐकता भाषण, महाराज वदले हासोन.
रुचेल ज्या मना लागून तसेच करावे ते तुम्ही. आम्हास ना कळली जरुरी क्षुधा तृषा ना या शरीरी. शरीराची गरज परी जनहितास्तव आम्हासी. ऐसी ऐकता दिव्यवाणी दोघेही झाली चकित मनी. पत्रावळ सुग्रास ती वाढुनी आणिली स्वामी कारणे. पत्रावळ ठेवता पुढ्यात सारेख अन्न केले एकत्र आणि भक्षिले ते आनंदात अमृत काला मानोनी. काय गोड काय तिखट खारट काय काय तुरट चवी नुरली जया प्रत तया काय होतयासे. नित्य निमग्न जो ब्रह्मानंदी सदा सर्वदा दिसे आनंदी. रमला जो का स्वातमरंगी ऐसा योगीराज हा. पाहुनी ते अनोखे चित्र संभ्रमित दोघे झाले मात्र. ती सारिक कृती विचित्र त्या ब्रह्मानंद योगेश्वराची. पुसू जाता पुन्हा त्यांना म्हणती भेदभाव काय अन्ना, तुम्हा दोघांना कळेना अन्न पूर्ण ब्रह्मा ते. ब्रह्मासी नसे जातपात चव ही नाही तया प्रत. परी पाहिजे अन्न मात्र देह रक्षाया कारणे. तुम्ही दिले प्रेम भरे आम्हासी अन्न आदरे. तृप्त केले जठरोदरे धन्य धन्य तुम्ही द्वय. अन्न भक्षण पूर्ण झाले तेव्हा दामोदर काय बोले, स्वामी प्रशासनासी भले जल घेऊनी येऊ का? त्यावर म्हणती यतीवर अन्नयज्ञ केला थोर. आता पूर्णाहुतीसाठी नीर घेतलेच पाहिजे. ऐसे ऐकोनी उत्तर त्वरित धावला दामोदर. आणण्यासाठी सुगंधित नीर यतीवर कारणे. साधुनी तोची अवसर यतीवर गेले हलावर. पाणी प्याले पोटभर तृप्त झाले जल सेवून. इतक्या धावत धावत पाणी घेऊन आले पंत. म्हणती नका घेऊ तोंडात जल तेथील महाराजा. स्वामी ते असे घाण पाणी तोंड लाविले गुरांनी. खराब होई रात्रंदिनी पिण्यासी ते योग्य नव्हे. पहा पहा हे वासित नीर मी आणिले गुरुवर. अमृता परी जे निरंतर सुगंधित असे जे का. ऐसे भाषण ऐकोनी यतीवर वसती हासोनी. कुत्सित वासती कोठोनी प्रकार आणिले ते बाबा. आप तेज वायू आकाश पृथ्वी तत्व पाचवे श्वास या सर्वांचा शरीरवास म्हणून चाले सर्व काही. म्हणजे जल हे असे त्याचे रूप.
पिणाराही त्याचेच स्वरूप. मग पुस्तीत वासीत आप भेद कैसा राहिला रे? हीच आहे तुमची भ्रांती, म्हणून भ्रमलात चित्ती. भेदाभेद न आम्हा प्रती, दोहींनी ते सारखे. ऐकता ते सिद्धवचन दोघेही गेले आनंदून. म्हणती गवसला आपण लागून हिरा बंकटलाल हा. चला चला धरू पाय, लेकरासाठी आली माय. ही तर अमृताची साय आपणा हाती लागली. त्याच्या मनीचा कळता हेतू, क्षणही न थांबे तेथे संतू. वाऱ्यावरी बांधित सेतू पळत पळत निघाले. तळमळ लावोनिया चित्ती, श्री गजानन अदृश्य होती. पुढील कथा अति गोमटी, द्वितीय अध्यायी पाहू चला. श्री गजाननांचे प्रगटन पहिले अध्यायी हे कथन. वाचेल जो श्रद्धा ठेवून, तयाचे मनोरथ पुरेल. इति श्री गजानन महाराज भक्त विजय प्रथमोध्याय समाप्त. जय जय श्री गुरुदेव दत्त. श्री गजानन महाराज की जय. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. जय देव जय देव. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, स्थिरचर व्यापून उरले जे या जगतासी, ते तू खरोखर निसंशय अससी. लीला मात्रे धरले मानव देहासी. जय देव जय देव. जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. जय देव जय देव. होऊन देसी त्याची जाणीव, तू कवना करुणी गणी गणगणात बोते. या भजना हाता धरी हर गुरुवर, तुची सुखदना जिकडे पहावे तिकडे तू दिससी नयना. जय देव जय देव. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. जय देव जय देव. लीला अनंत केल्या बंकट सदनासी, पेटविले तिकडे तू दिससी नयना. त्या अग्नी वाचुनी चिलमिस, क्षणात आणिले जीवन निर्जळ व्यापीस. केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश, जय देव जय देव जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. जय देव जय देव. व्याधी वारून केले कैका संपन्न, करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन. भवसिंधू हा तरण्या नौका तव चरण, स्वामी दासगणूचे मान्य करा कवन. जय देव जय देव जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. जय देव जय देव जय श्री गणराया. हरि ओम. श्री गजानन महाराज की जय. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.